महाराष्ट्रातील एक अशी जागा ती दिसते ग्रेट वॉल ऑफ चायनासारखी आणि तिथल्या कातळ कोरीव मूर्त्या आणि तिथून दिसणारे भन्नाट असे नजारे म्हणजेच मांगी तुंगी. हे एक जैन तीर्थस्थळ आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे ग्रेट वॉल ऑफ Maharashtra म्हणजेच मांगी तुंगी पिनॅकलच्या भटकंती करण्याकरता. तुम्ही बघायला बघा, माझ्या मागच असे मांगी आणि तुंगी पिनॅकल तुम्हाला बघायला भेटतील. एकदम खतरनाक अशी मित्रांनो आजची भटकंती असणार आहे. आणि ह्या पिनॅकलपर्यंत जाण्यापर्यंत आपल्याला साडेतीन हजार पायऱ्या वर चढून जायचे आहेत. हे मा हे मागच्या तुम्हाला दिसतात, हे बघा, या ह्या पूर्णपणे ह्या साडेतीन हजार पायऱ्या त्या वर चढून जायचे आहेत. आणि मांगी आणि तुंगी हे पिनॅकल आहे ना, हे पूर्णपणे जैन धर्माचं एक तीर्थस्थळ आहे आणि एकदम खतरनाक आणि अशी भन्नाट आजची भटकंती होणार आहे. आणि हे भटकंती करण्याकरता आपल्याबरोबर आपले दोन मित्र आहेत. हा बघा, एक आहे मन्नू आणि एक आहे आपल्यावर सचिन. हे दोन्ही पण आपल्याबरोबर आज नवीन मित्र आपल्यावर भटकंती करण्याकरता. तर चला तर मग भटकंतीला सुरुवात करूया.
मांगी तुंगी हे मुंबईपासून दोनशे ऐंशी किलोमीटर आहे, तर नाशिकपासून एकशे पंचवीस किलोमीटर, तर पुण्यापासून तीनशे तीस किलोमीटर आहे. तर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने जर आले तर तुम्हाला पहिले इथे ताराबाद इथे यावं लागेल किंवा सटाणा किंवा नाशिक इथून तुम्हाला बस पकडावी लागेल. ती मांगी तुंगी गेटपर्यंत येऊन तुम्हाला सोडते. मांगी तुंगीच्या पायथ्याशी असणारं गाव हे भिलवड आहे. भिलवड हे गाव हे मांगी तुंगी गेटपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे. भिलवडपासूनच आपण मांगी तुंगीचा ट्रेक करू शकतो.
हे बघा, जर तुम्ही मांगी तुंगीला जात असाल तर तुम्हाला गाडीने जायचं असेल, पण ती गाडी आपली नसते, इथल्याच लोकांची पर पर्सन दोनशे रुपये ते गाडीचे घेतात. तर गाडीने आपल्याला जायचं असेल तर बघा, इकडून आपण वरती ह्या साईडनी गाडीने जायला रस्ता आहे, जिथे ती एकशे आठ फुटाची ऋषभदेवांची मूर्ती आहे ना, तिथपर्यंत आपल्याला गाडीने वरती जाता येतं. आणि ह्या साईडने पूर्णपणे आपल्याला ट्रेकिंग करून जायला लागते. अजून थोडं पुढे गेलं आपल्याला गाडी वगैरे लावण्याकरता जागा आहे आणि तिकडं पूर्णपणे पायऱ्यांचा मार्ग आहे. हे बघा, मांगी आणि तुंगी जाण्याकरता हा पूर्णपणे एंट्री पॉईंट आहे आणि इथे प्रत्येक व्यक्तीचे आपल्याला वीस रुपये द्यावं लागतात. आणि आपल्याला हे काका इथे बसलेत, आपल्याला हे मांगी आणि तुंगी पिनॅकलबद्दल थोडीशी एक माहिती सांगणार आहे.
महेंद्र भाई जैन पुजारी, महेंद्र पुजारीनी मी फेमस आहे.
हां
आणि माझा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पन्नास शंभर आठ.
हां
Eight two seven five five zero one double zero eight हा आमचा नंबर आहे. आणि आपण मांगी तुंगीला येत आहे, भरपूर गर्दी करा, या दर्शन घ्या देवाचे, पण प्रेमाने या. आणि सांगायचं तात्पर्य, इथे जे नियम आहे ते फॉलो करा. आम्ही नियम सांगतोय, आपल्याला नशा करून इथे यायचं नाही आहे. तंबाखू, गुटखा, बिडी, सिगरेट, माचीस, दारू, drinking no allow, injuries to health, स्वास्थ्याला हानिकारक वस्तू आहे, ते आपण कधी घेऊन इकडे येऊ नका. आणि जोडे चपले घालून डोंगरावरती जायचं नाही आहे. जाड जाड मोजे घाला, जाड जाड जे काही वस्तू असतील कपडे वगैरे बांधून पायाला जाऊ शकता आपण. जोडे चपले एलाव नाही आहे, चामड्याचा बेल्ट एलाव नाही आहे, हाफ पॅन्ट, अश्लील कपडे एलाव नाही आहे. पहाडावरती जाताना कोणाला तकलीफ नाही व्हायला पाहिजे याच्यासाठी आम्ही सांगतोय. माकडं भरपूर आहे वरती, त्रास देतात, बेग उघडून बेगातलं सामान इकडे तिकडे फेकून देतात, खायप्यायचे कुरकुरेचे पॅकेट फेकून देतात, ते गंदगी होते. स्वच्छतासाठी आम्ही वीस रुपयाचा प्लॅन ठेवलेला आहे, प्रत्येकाला वीस रुपये द्यायचे आहे. पहाड स्वच्छता एका माणसाला वीस रुपये द्यायचे आहे. आणि ते पायथ्यांची टूट फूट रिपेअरिंगसाठी आम्ही वीस रुपये आपल्याकडून घेतो आहे. पायथ्यांना सफेद कलर दिलेला आहे, अजिबात कोणाला चटका लागत नाही, अजिबात किसी को गरम लगता नहीं है. पहाड़ पे जाते समय आपको शोर शराबा नहीं करने का है. पहाडावरती जाताना स्पीकर वगैरे गाणे वगैरे वाजवायचे नाही, दुसऱ्याला डिस्टर्ब करायचं नाही. मंदिरामध्ये देवाचे दर्शन घेताना मूर्त्यांना हात लावायचा नाही आहे. स्टूला don't touch to statue, Jain Digambar मूर्ती.
प्रत्येक व्यक्तीचे वीस रुपये आहेत. वीस रुपयाची पावती वगैरे फाडली आहे. आता वरती ह्या पूर्णपणे पायऱ्या चढण्याकरता सुरुवात केली आहे. पायऱ्या बघाल ना, एकदम छोट छोट्या पायऱ्या आहेत आणि जायचा रस्ता पण एकदम छोटा आहे आणि बिना चपलांनी आपल्याला जायचं आहे का. हे बघा, मी कोणी शूज वगैरे घातले नाही. आणि जाता वेळेस सगळ्यांनी एक काळजी करायची आहे. जाता वेळेस तुम्ही ते खालती ते दुकान नाही, ते वीस रुपयाला एक काठी भेटते. हे बघा, वीस रुपयाला काठी भेटते. ही काठी तुम्ही नक्की घ्या, कारण की वरती जेव्हा आपण जातो ना तर खूप सारी माकडं आपल्याला बघायला भेटतात. त्याकरता तुमच्याबरोबर ज्याही बॅग असतील ना ते एकाकडेच तुम्ही बॅग घ्या, सगळ्यांच्या बॅग वगैरे तुम्ही घेऊ नका आणि हातामध्ये काठी नक्की घ्या, कारण की वरती माकडं खूप जास्त आहेत, त्यांना हाकलण्याकरता वर या काठीचा उपयोग होऊ शकतो.
मांगी तुंगी हे एक जैन तीर्थस्थळ आहे आणि मांगी आणि तुंगीवर तुम्हाला दगडांमध्ये कोरलेल्या गुफा बघायला भेटतील आणि या गुफांमध्ये तुम्हाला सुंदर असे दगडांमध्ये कोरलेल्या मूर्त्या तुम्हाला बघायला भेटतील. पंधराशे शिड्या चढल्यानंतर आपल्याला जगातील सर्वात उंच दगडामध्ये कोरलेली ऋषभदेव यांची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. ती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत.
बघा, आता आपण बरोबर हजार ते पंधराशे शिड्या वर चढून आलोय ह्या पूर्णपणे. आणि इथून एक मार्ग जातो वरती आतमध्ये. ती समोर ऋषभदेवांची ती मूर्ती आहे, त्यांच्याकडे जाण्याकरता हा पूर्णपणे असा मार्ग आहे. आपण पहिले मांगीकडे जाऊया, नंतर तुंगीकडे जाऊया, नंतर खाली उतरत्या वेळेस नंतर ह्या साईडला जाऊया आणि इथूनच वरती मांगी आणि तुंगीकडे वरती जाण्याकरता रस्ता आहे.
बघा आता चाललोय मांगीच्या इकडे आणि हा समोर दिसतो आपला तो आहे Tungi. पण मांगीच्या इकडे जाता वेळेस ना तुम्हाला हे दिसत माकडं, बघा इथे एक आहे, वरती बसले दोन तीन. येता वेळेस तुम्ही बॅग वगैरे तुमची खालीच ठेवा, नाहीतर तुम्ही हातामध्ये अशी काठी वगैरे तुम्ही घेऊन या, नाहीतर तुमची डायरेक्ट ते बॅग खोलायचा प्रयत्न करतील आणि तुमच्या बॅगेतल्या ज्याही वस्तू असतील ते ते घेऊन गायब होतील. हे लक्षात ठेवा. ह्या माकडांपासून इथं आल्यावर थोडं सावध राहायचं आहे. ते माकडं खूप हैराण करतात का, तेव्हा आपल्याकडे बघतात बघा दोघं पण. बघा एक ह्या इथं बसलाय, एक वरच्या साईडला एक आहे. बघूया काय होते वर जाऊन. चला हे बघा मांगी तुंगीला जे दोन रस्ते जातात ना त्या रस्त्यांच्या इथं आलोय. हा रस्ता होतो वरती मांगीला आणि हा मागचा रस्ता आहे तो आता तुंगीला. पहिले आपण वरती पूर्णपणे Mangi गोल फिरून येऊया. आता सुळक्याला पूर्णपणे प्रदक्षिणा मारून खाली उतरूया आणि मग इकडे जाऊया. आणि तुम्ही ह्या जाता वेळची जर पायऱ्या बघाल ना, एकदम मस्त अशा पायऱ्या का. हे बघा ना, एक साईडला पूर्णपणे कातळकर आहे आणि एक साईडला पूर्णपणे अशी भिंत बांधली, संरक्षित भिंत, आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे दगडी अशा बांधलेल्या पायऱ्या आपल्याला बघायला भेटतात. आणि तुम्ही ह्या साईडला बघाल खालती पूर्ण अशी आपल्याला दरी बघायला भेटते बघा. हे बघा आता आपण बरोबर Mangi पिनॅकलच्या इथे बरोबर खालच्या साईडला आलोय. बघा ना, ह्या पिनॅकलला पूर्णपणे असं आपण गोल राऊंड मारू शकतो. म्हणजे बघा इकडून जर तुम्ही स्टार्ट केलं इथून पूर्ण याला गोल तुम्ही चक्कर मारू शकता. चला तर आता मग वरती आलो तर पूर्णपणे गोल राऊंड मारायला सुरुवात करूया. बघा तुम्ही ह्या Mangi पिनॅकलला जेव्हा तुम्ही वळसा मारत असाल तेव्हा तुम्हाला इथं आल्याल ना खूप साऱ्या इथे गुफा तुम्हाला बघायला भेटतील. बघा ह्या खूप साऱ्या इथे गुफा बघायला भेटतील आणि ह्या गुफांना पूर्णपणे बाहेरच्या साईडनी लोखंडी अशी जाळ्या पूर्ण लावून यांना संरक्षित घेतले. म्हणजे याच्या आतमध्ये माकड वगैरे जातात, म्हणजे सामानाची नासधूस वगैरे करतात ना, त्याकरता पूर्णपणे जाळ्या लावल्यात. पण ह्या गेट खुला आहे, तुम्हाला इथं नेऊन दाखवतो. बघा इथे श्री मांगीगिरी दिगंबर जैन यांची ही गुफा आहे आणि यांची ही मूर्ती बघा पूर्णपणे. हे बघा मांगीगिरी दिगंबर जैन यांची गुफा आहे बघा, आणि किती सुंदर अशी मूर्ती बघा यांची, पूर्णपणे दगडामध्ये ना कोरीव काम केलेली मूर्ती आहे ही.
इथे बाजूला अजून एक गुफा आहे, शांतीनाथ दिगंबर जैन यांची ही गुफा आहे. ह्या गुफेचा दरवाजा उघडा आहे, म्हणजे आतमध्ये आलोय. तुम्ही ही गुफा बघाल ना, एकदम मोठी अशी गुफा आहे आणि तुम्हाला इथे पण एकदम खूप साऱ्या मूर्त्या तुम्हाला दगडामध्ये कोरलेल्या बघायला भेटतील. आणि जी मधली जी मूर्ती आहे पूर्णपणे दगडामध्ये कोरलेली, ही शांतीनाथ दिगंबर जैन यांची ही मूर्ती आहे. तुम्ही मूर्ती बघाल ना, दगडामध्ये एकदम बारीक इथं काम केलेलं आहे, डिटेलिंग. वरच्या साईडला तुम्ही बघाल ना, हे बघा वरती बघाल तुम्ही, मला वरती हत्ती वगैरे कोरलेले बघायला भेटेल बघा वरच्या साईडला. खालच्या साईडला हरिण आहे बघा इकडे. आणि एकदम सुंदर अशी मूर्ती आहे ही. आणि त्या बाजूला पण बघा खूप साऱ्या मूर्त्या बघा इकडे अजून. ह्या Mangi पिनाकलच्या ना साईडला पण ना पूर्णपणे मूर्त्या तुम्हाला कोरलेल्या बघायला भेटतील बघा दगडामध्ये. ह्या बघा, ह्या पूर्णपणे बघा इथं मूर्त्या पूर्णपणे या दगडामध्ये ना कोरून काढलेल्या मूर्त्या आहेत बघा ह्या, ह्या सगळ्या. आणि एकदम सुंदर अशा मूर्त्या आहेत का, एक नाहीत खूप आहेत, लास्टपर्यंत बघा तिथपर्यंत. आणि पूर्ण तुम्ही या गोल राऊंड मारून तुम्हाला बघायला भेटतो बघा. बघा आत्ताच Mangi करून तुंगीकडे चाललोय आणि Tungi आणि मांगीला जॉईन करणार तुम्ही डोंगर बघाल ना आणि त्याच्यावर जर तुम्ही रस्ता बघाल, तुम्ही ग्रेट वॉल ऑफ Maharashtra तुम्ही असे बोलू शकता, कारण की चायनापेक्षाही एकदम सुंदर अशी ही वॉल तुम्हाला बघायला भेटते, दोन्ही किल्ल्यांना जोडणारी. तुम्हाला दाखवतो बघा, एकदम सुंदर आहे. आणि त्याच्यावर आपण चालतो ना तर अजूनच भारी वाटतं बघाय बघण्याकरता आपल्याला.
आणि तुम्ही तुंगीकडे जाणाऱ्या पायऱ्या बघाल ना, एकदम छोट्याशा पायऱ्या का, म्हणजे या पूर्णपणे डोंगराच्या सोंडेवर पूर्णपणे या पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि दोन्ही साईडला भिंत आहे. आणि तुम्ही ह्या मागचा व्ह्यू बघाल मित्रांनो, हा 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 एकदम खतरनाक दिसतो बघा मागचा व्ह्यू, एकदम भारी आहे. पण ह्या पायऱ्या चढताना थोडीशी आता आमची दमछाक होणार आहे, कारण की मगासून सपाट भागावरून चालू होतो आणि ह्या परत अशा एकदम पायऱ्या चढायचेत तर थोडीशी आमची वाट लागणार आहे. तर बघूया किती उशीर लागतो, कारण ऊन पण आता बारा वाजता झाले, तर ऊन पण डोक्यावर आलं एकदम. हे बघा मित्रांनो, आताच तुंगीवर आलोय. तुम्हाला आले आल्या ना पहिले ही माकडं बघायला भेटते बघा. हे बघा, ही दोन माकडं बसली खाली बघाल तुम्ही, अजून भरमसाठ माकडे आहेत खाली. तुम्हाला वरची मधली ती नाईन्टी डिग्रीची ती स्टेप आहे ना चढायच्या पायऱ्या, त्या माकडांमुळे आम्ही दोन टप्प्यातच चढलो, कारण आमच्यासारखी मागं लागली आमच्या ती. आम्ही काठी वगैरे घेतली पण त्यांनी काय ऐकलं नाही, ते पण सारखी आमच्या मागं लागत होते. चला आता ह्या Tungi पिनाकलला राऊंड मारण्याकडे सुरुवात करू. आणि याच्या बाजूला तुम्हाला खूप सारे दगडामध्ये मूर्त्या तुम्हाला कोरलेल्या बघा. मी ना Mangi आणि Tungi ह्या दोन्ही जी पिनाकल आहेत त्यांना म्हणजे सुळके आहेत ना, त्यांच्या बाजूला तुम्ही प्रदक्षिणा पूर्ण मारू शकता. आणि मारण्याकरता ही जागाही खूप आपल्याला मोठी अशी बघायला भेटते का. याची तर सगळ्यात मोठी आहे. मग अशी मांगीवर गेलेलो त्याची जागा छोटी जरा होती, पण तुंगीची जागा म्हणजे आहे चार पाच माणसं तुम्ही इकडं आजी आरामात तुम्ही इथे चालू शकता. हे बघा, ह्या गुफेच्या आतमध्ये आलोय, ह्या दिगंबर जैन ह्या गुफेच्या आतमध्ये आले. तुम्ही ह्या पाच मूर्त्या बघा ना, किती मोठ्या आहेत बघा, पूर्णपणे तुम्हाला उभ्या स्वरूपात तुम्हाला बघायला भेटतात. आणि ह्या मूर्तीच्या वर तुम्ही बघा ना सेकंड, इथे तुम्हाला वरती नागांचा फणा बघायला भेटतो बघा ह्या मूर्तीच्या वरती. मित्रांनो, एवढी सुंदर या मूर्तींची नक्षी केलेली आहे ना, एकदम मस्त असं काम आहे मूर्त्यांचं. विचार करा ना, त्या काळामध्ये म्हणजे कुठलं साधन नव्हतं, म्हणजे कुठले हत्यार नव्हते, फक्त चिनी हातोडीने ह्या पूर्णपणे मूर्त्या बनवण्यात आल्यात. जशा त्या गुफातून खाली उतरतो ना, इथं आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला भेटतं. हे बघा, पूर्णपणे दगडाच्या आतमध्ये खोदलेले पूर्ण पाणी टाकं आहे. पाणी तुम्ही याच्यातलं पिऊ शकत नाही, कारण की पूर्णपणे घाण आहे पूर्ण टाक्यामध्ये. वरती पूर्णपणे वारा वगैरे येतो ना, जे पूर्ण घाण याच्या आतमध्ये गेली. पण ह्या टाक्याला जर स्वच्छ वगैरे केलं नीट, वरती जाळी वगैरे लावली ना, तर ह्याच्यातलं पाणी पण आपण पिऊ शकतो.
जशी या मूर्त्यांची यांनी जशी निगा राखली तशी या पाण्याच्या टाक्यांची पण यांनी निगा राखली ना तर खूप भारी काम होईल मित्रांनो. कारण की आपण जेव्हा चढतो ना इथे वरती की ह्या या सुळक्यांच्या इकडे वरती, तर आपल्याला खूप ताण लागते, आपण खूप दमलेलो असतो. पाणी भेटलेलं प्यायला तर एक भारीच काम होऊन जाईल. आणि थोडं पुढे आल्यावर ना बघा आपल्याला अजून इथं मूर्त्या बघायला बघ-, बघायला भेटतात बघा. ह्या पूर्ण दोन्ही मूर्त्या ना शेंदूर लावलेल्या मूर्त्या आहेत. त्या कसल्या आहेत हे समजून येत नाहीये. ह्या साईडला पण एक मूर्ती बघा, बघा इथं पण एक आहे, पूर्णपणे दगडामध्ये कोरलेली तुंगीगिरी महाराज यांची गुफा आहे बघा ही. ते तुंगीगिरी महाराज ती गुफा आहे ना, याच्या बाजूला अजून एक मोठी अशी गुफा आहे बघा. हे बघा ना, एकदम मोठी अशी गुफा आहे. आणि इथे तर ना खूप साऱ्या तुम्हाला मूर्त्या आहेत त्या दगडामध्ये कोरलेल्या बघायला भेटतात. मित्रांनो तुम्ही कधी पण याल ना ह्या Mangi आणि तुंगीवर, तर ह्या पिनॅकलच्या बाजूला म्हणजे सुळक्यांच्या बाजूला ज्या मूर्त्या कोरलेल्या आहेत ना दगडांमध्ये, तुम्ही ते एकदा नक्की बघा. कारण की ना त्या मूर्त्या इतक्या चांगल्या आहेत ना का त्यांच्यातली प्रत्येक बारीक आणि बारीक वस्तू तुम्हाला बघायला भेटेल नीट. त्या कुठेच तुटलेल्या वगैरे तुम्हाला बघायला भेटणार नाही. एकदम जशा पहिल्या टायमाला होत्या ना तशा पूर्ण तुम्हाला त्या मूर्त्या इथे बघायला भेटतील. दोन्ही जे सुळके आहेत ना त्यांच्या खालच्या साईडला एकदम भारी आहेत. चल तर आता ह्या तुंगीवरून खाली उतरू आणि जी ती एकशे आठ फुटीची जी मूर्ती आहे ती बघायला पुढे जाऊया. हे बघा आता Mangi आणि Tungi दोन्ही पिनॅकल बघून खाली उतरलोय. आता चालू आहे ती एकशे आठ फूट उंचीची जी मूर्ती आहे ना ऋषभनाथ भगवान देव यांची, ती बघण्याकरता चाललोय. आणि आपल्याला जाण्याकरता बघा ना तुम्ही बघा पूर्णपणे अशी शेड आहे, ह्या शेडच्या आतून पूर्णपणे रस्ता आहे पुढे जाण्याकरता. आणि आपल्याला वरती जाण्याकरता तिकडे पायऱ्या वगैरे काही नाही आहेत, ते आपल्या वरती जाण्याकरता लिफ्ट आहे पूर्ण. आणि त्या लिफ्टचा वापर करून आपण पूर्णपणे जी मूर्ती जिथून स्टार्ट होते म्हणजे ज्या पायथ्याशी आपल्याला जायचं आहे. तर चला तर मग आता बघा आता आपण ऋषभदेव भगवान जी यांची एकशे आठ फूट मूर्ती आहे ना उंच, तिथं आलोय. तुम्ही ही मूर्ती बघाल ना पूर्णपणे अखंड दगडामध्ये खोदलेली मूर्ती. म्हणजे हा डोंगर एक होता पहिले, ह्या डोंगराला कापून ही पूर्णपणे मूर्ती बनवली. आणि दोन हजार सालामध्ये ह्या मूर्तीचं म्हणजे तयार करण्याकरता सुरुवात केली होती आणि दोन हजार सोळामध्ये ही पूर्णपणे मूर्ती बनवून तयार झाली. आणि एकदम भारी मूर्ती मित्रांनो. कधी तुम्ही ह्या मांगी तुंगीवर याल ना ही ऋषभदेवांची मूर्ती तुम्ही बघण्याकरता तुम्ही एकदा नक्की या.
तुमचं Mangi Tungi पूर्णपणे भटकंती करून झाले. आम्हाला एकूण चार तास लागलेत पूर्णपणे Mangi Tungi भटकण्याकरता. आता निघतोय घरच्या दिशेने, कारण की इथून जायचं आम्हाला Kalyan ला. तर तुम्हाला आपली ही Mangi Tungi ची जर व्हिडिओ जर आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा आणि आपल्या व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो परत भेटू एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तो तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.